जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींचा मुक्काम आज पुण्यामध्ये आहे. कोणतंही विघ्न या सोहळ्यामध्ये येऊ नये म्हणून पोलीस प्रशासन सज्ज झालंय. या निमित्ताने झोन 1चे पोलीस उपायुक्त संदीप गिल यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या अगदी जवळ आहे, पालखी तळाजवळ आहे आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय की खूप मोठी गर्दी पुणेकरांनी माऊलींच्या दर्शनासाठी केली आहे. आता माझ्यासोबत संदीप गिल साहेब आहेत, जे पोलीस आयुक्त आहेत झोन 1चे, आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की एकूणच इथली सगळी व्यवस्था कशी आहे. साहेब, काय सांगाल, एकूणच व्यवस्था कशी आहे आणि किती मोठी गर्दी आहे?
सर्वप्रथम मी सर्व भाविकाला आणि पुणेकराला पालखी सोहळा 2024ची खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व भाविकाच्या इथे सहर्ष स्वागत आहे. भाविकाची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. काल सुद्धा ज्यावेळी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी झोन 1ची हद्दीमधून निघाली आहे, तर मार्केट प्लेसमध्ये खूप मोठा प्रमाणे भाविकाची जी आहे ते संख्या होती. ते तुमची फॅमिलीचे बरोबर सोबत जाणारे वृद्ध लोक आहे आणि ते लहान मुले आहे, त्याची त्यांनी पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर ते शिस्तबद्ध पद्धतीने इथे त्यांनी दर्शन घेतले पाहिजे श्रद्धापूर्ण. त्यांना आम्ही त्याचा खूप खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुण्यातून.